बरं झालं त्या छगन भुजबळ यांनी त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळं करायला लागलोय म्हणून कोर्टात जाऊन. म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल. आता दिवस कळन मराठा ह्यो सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आता तो वाटोळं करायचा प्रयत्न केला की मग मात्र मराठी दंडुके हातात घेणार आहे. मग नाविलाजानं आम्हाला उतरू नको, आम्ही 2 वर्ष झाले शांततेत.
याला आपली जी महत्त्वाची पत्रकार परिषद आहे, या दिवशी काही महत्त्वाची घोषणा किंवा आंदोलनाची दिशा ठरवणार आहात का?
मी 30 तारखेला सांगणार, पण खूप महत्त्वाचे खुलासे मी त्या पत्रकार परिषदेत करणार आहे. मी समाजालाही आव्हान करतो की आता जागा व्हायची वेळ आली. बरं झालं त्या छगन भुजबळ यांनी त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठ्याचं वाटोळं करायला लागलोय म्हणून कोर्टात जाऊन. म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल आता, की आपलं हक्काचं, आमचं हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतलं कुणबीचं, ते आमचं हक्काचं असूनसुद्धा ह्यो अतिक्रमण करायला लागलाय, दाब दडपा करायला लागलाय, दबाव आणायला लागलाय, फडणवीसचे साथ घेतोय की काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल, दबाव घेऊन आपलं मराठ्यांचं वाटोळं करतो काय. पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळन मराठा ह्यो सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आता तो वाटोळं करायचा प्रयत्न केला की मग मात्र मराठे दंडुके हातात घेणार आहे. मग नाविलाजानं आम्हाला उतरू नको, आम्ही 2 वर्ष झाले शांततेत आहे, आम्हाला त्या विषयात उतरू नको तू. त्यामुळे मी प्रेस 30 तारखेला एप्रिलला घेणार आहे. मी परवाच सांगितलेलं आहे की मी 30 तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे. कारण 30 तारखेला सरकारचे 3 महिने पूर्ण होते 30 तारखेला, कारण त्यांनी 3 महिन्याचा वेळ मागितला होता. त्यांनी 8 मागण्यापैकी त्यांनी 4 मागण्या तात्काळ करू म्हणले होते आणि राहिलेल्या 4 मागण्या 3 महिन्यात पूर्ण करू म्हणले होते. आता 30 जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. त्या 4 मागण्या तात्काळ आणि नंतरच्या 4साठी 3 महिने, म्हणजे ते तात्काळ राहिले आणि आता हे वर्षाला सुद्धा 3 महिने पूर्ण झाले, कारण त्याच्यात गॅजेटियर लागू करू म्हणलेले आहेत, सगळ्या केसेस वापस घेऊ, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे. फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं, तुम्ही एकजूट राहा. यातले भुजबळ्यासारखे किती येऊ द्या, असले किती का आडवे बांधतो आपण, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. फक्त आपण एकजूट पाहिजेत, नसता लेकरा बाळाचं वाटोळं होईल मराठ्यांना. 30 तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे. फक्त मराठ्यांना हात जोडून आव्हान आहे, असल्या वळवळ करणाऱ्या अवलादी जर बंद पाडायच्या असल्या आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे. नसता तुमच्या डोळ्यात देखता तुमच्या लेकराचं वाटोळं करायला हे शत्रू टपलेले छगन भुजबळ्यासारखे, यांना वळवळ करून द्यायची नाही. जागे राहा, आजपासूनच जागे राहा.
दादा, छगन भुजबळ यांनी शिंदे समितीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे. ते असे म्हणाले की शिंदे समितीने 58 लाख नोंदी तपासल्या नसून फक्त 58 नोंदी तपासल्या. याबाबत आपली प्रतिक्रिया?
नाही, मी त्या छगन भुजबळला नाही महत्त्व देत आता, कारण त्याला महत्त्व द्यायचं किती आणि काय करायचं हे आपल्याला पण लक्षात आलं पाहिजे. आता तो कामातून गेलेला माणूस आहे सध्या, म्हणजे तो असा ना एखादं पिसाळलेलं कुत्रं असतं ना तसं झालेलं आहे त्याला. त्याला काही सुचत नाही काय बोलावं, आपण काय करतो, आपण किती मोठे मंत्री होतो, एका पक्षाचे किती ज्येष्ठ आपण नेते आहेत, आपलं वय किती आहे, आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या किती आकसानं वागतो, किती सूड भावनेनं वागतो, याचं अक्कल त्याच्याकडं नाही आहे. त्याच्यामुळे त्याला महत्त्व देणं आम्ही कमी करून टाकलं आता. त्यामुळे आम्हाला माहिती आहे किती नोंदी शोधल्यात, किती तपासल्यात, सरकार किती काम करतं आहे. ते आता सरकारच्या विरोधात गुपचूप काड्या करायला लागले, त्यामुळे अशाला महत्त्व द्यायचं नाही. सरकारने त्याला ओळखून घेतलं आता की गुपचूप काड्या करायला लागल्या आतून म्हणून. त्याला असं राज्य शांत राहिलेलं जमत नाही. त्याला राज्य उचकून देणं, जाती जाती तेढ निर्माण करणं, द्वेष पसरवणं जाती जातीत, हे त्याचा उद्योग आहे. आणि सरकारनं ओळखीला आणि मराठ्याने तर पहिलाच ओळखलेला, त्यामुळे त्याला नाही महत्त्व देत मी आता.